इंदुरीकर महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा नुकताच पार पडला आणि या साखरपुड्याविषयी सोशल मीडियावर खूप वादळ उठलं. खूप लोकांनी टीका केल्या. काही लोकांनी इंदुरीकर महाराजांच्या विषयी चांगले मत प्रदर्शित केले तर काहींनी टीका टिप्पणी केली. चालायचंच, सोशल मीडिया, प्रसिद्ध व्यक्ती हे सगळं तेवढंच चालायचं. व्यक्ती तितक्या प्रकृती म्हटलं तर काही टीका टिप्पणी करणार, काही चांगले बोलणार असो. तर आज आपला तो मुद्दाच नाही आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या स्वतःच्या मुलीचा जेव्हा साखरपुडा असतो तेव्हा बाप ही मनातून ती ते तुटत असतो. आपली मुलगी आपण जी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली असते ती मुलगी आपल्या आईवडिलांना सोडून जाणार असते आणि अशा वेळेला तो बाप हळवा झालेला असतो. सांग मुली, तुला माझी आठवण येईल का? तुझ्या संसारात माझ्या मुलीला काही कमी पडता कामा नये. माझ्या मुलीचा विवाह खूप छान व्हावा, माझ्या मुलीला खूप छान स्थळ मिळावे अशी प्रत्येक बापाची अपेक्षा असते. मग तो प्रसिद्ध असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कसाही असू दे, प्रत्येक बापाला आपल्या मुलीविषयी खूप अपेक्षा असतात. तसेच आईच्याही अपेक्षा असतात. आई वडील आपल्या मुलीचे लग्न ठरल्यापासून मनातून ती ते तुटायला सुरुवात होते आणि मुलीसाठी काय करू आणि काय नको असं बापाला झालेलं असतं. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जो तो शंभर टक्के देऊन प्रयत्न करत असतात. ज्ञानूचा म्हणजेच आपल्या ज्ञानेश्वरीचा म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या ताईचा, इंदुरीकर महाराजांच्या लाडक्या लेकीचा साखरपुडा पार पडला. तर त्या साखरपुड्यामध्ये छान कार्यक्रम राबवले गेले. त्यांनी एक रुमाल दिला. त्या रुमालावरती खूप पांढऱ्या कलरचा रुमाल होता आणि त्या रुमालावरती दोन्ही कुटुंबियांची आडनावे होती आणि विठू माऊलीचं चित्र होतं. त्यानंतर त्यांनी गेटवरच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिली, जेणेकरून ती देवघरात जावी आणि तिथे त्याला आरती उदबत्ती लावून भक्तिभाव घरामध्ये निर्माण व्हावा. अशा खूप प्रसन्न वातावरणात ज्ञानूचा म्हणजेच आपल्या ज्ञानेश्वरीचा साखरपुडा पार पडला. आता बायका म्हटलं की उखाणा आलाच. मग तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो, हळदीचा कार्यक्रम असो, मुहूर्तमेढ असो, साखरपुड्याचा कार्यक्रम असो किंवा साधी दुरडी सोडायची असली तरीही असो, बायका एकमेकींना आग्रह करतात आणि उखाणा घ्यायला लावतात. पहिल्यांदा उखाणा घ्या असा आग्रह असतो. इंदुरीकर महाराजांची पत्नी सौ शालिनीताई निवृत्ती देशमुख यासुद्धा कीर्तनकार आणि भक्तिभावात रमलेल्या आहेत. आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून त्या देखील विठू नामात रममाण झालेल्या आहेत. तर आपल्या लेकीच्या साखरपुड्यामध्ये त्यांनी छान नाव घेतलं की सर्वांनी अक्षरशः टाळ्या वाजवून त्या उखाण्याला दाद दिली. तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल ना असा कोणता तो उखाणा आहे, तर चला पाहूया तो उखाणा.
मृदंग वाजे मंग वाजे विना, निवृत्तीनाथांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
नाहीतर आमच्या इकडच्या बघा सीता आणि गीता. अहो दोघींना उखाणा घ्या म्हणायची पंचायत झाल्यास सुरू दोघी, आणि आमच्या तर हसून हसून पोटात दुखले. तुमचंही तसंच झालं का? पहा आता पुढच्या सीता आणि गीतांनी ज्ञानूच्या साखरपुड्यातील त्यांच्या भक्तिभावाने घेतलेला उखाणा पाहिला आणि शालिनीताई देशमुखांच्या वरती झालेला कौतुकाचा वर्षाव पाहिला. मग या दोघींना काय ईर्ष्याच की हो. मग या ईर्ष्येपोटी दोघी आल्या आणि सीता गीताला म्हणते, बघ वहिनीने किती सुंदर उखाणा घेतला आहे आणि तू बघ, तुला आज आता उखाणा तरी घेता येतोय का? आता म्हातारी व्हायची वेळ आली तरी देखील तुला उखाणा घेता येत नाही. त्यावर गीता म्हणते, सीता तू मला चॅलेंज करू नकोस हं. हा उखाणा मी घेईन, पण तुझ्या हसून हसून पोटात दुखेल, पण पोटात दुखलं तर मात्र सरळ डॉक्टरकडे जायचं, माझ्याकडे त्याची गोळी नाही बरं का. त्यावर सीता म्हणते, बघू बघू दाखव तरी एखादा घेऊन बघ, आपली पैज ठरली, जो कोणी जिंकेल त्याला शंभर रुपये द्यायचे ठरलं. तर मग चला पहिल्यांदा कोण घेणार? दोघी एकमेकींकडे बोट करतात. पाच मिनिटे झाली तरी त्या दोघींचा वाद थांबत नाही की पहिल्यांदा उखाणा कोण घेणार. मग शेवटी म्हणतात, आपण एक कॉईन टॉस करूया, ठीक आहे, पण तुझं काय? मग छापा की काटा? सीता विचारते, माझा बाई छापा. परत त्यावरून त्या दोघींची भांडणं सुरू होतात. माझ्या छापा, ती म्हणते माझा छापा. मग शेवटी गीता माघार घेते आणि म्हणते, माझा काटा बरं का बाई, तुला घे छापा. आणि कॉईन टॉस केला, बरोबर काटा पडतो. मग गीता, आता आला का नाही तुझा पहिला नंबर? ठीक आहे ठीक आहे, ऐक ऐक तर आता माझा उखाणा. मटणाचा रस्सा केला, मटणाचा रस्सा केला, मसाला वाटून वाटून, राव गेले रुसून, मग मीच खाल्ला चाटून पुसून. अगं बाई, अशी आहेस का तू? आता तू घे बरं, पण मला हसू तर आलं पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, ऐक तर मग. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, मी जेव्हा खाते आंबा तेव्हाच तू मला दिसतेस खलबत्त्यातील ठोंबा. सीता, मी माझ्या नवऱ्यावरती उखाणा घेतला होता, आता मी तुलाच खलबत्त्यातील ठोंबा दिसते का? थांब मी तुला सांगते, ऐक माझा उखाणा आता, ऐक माझा उखाणा आता. सोन्याच्या परातीत ठेवली वडी, सोन्याच्या परातीत ठेवली वडी, मी तेवढी शानी, सीता तू फार वेडी.
काय तू मला वेडी म्हणालीस? तू मला वेडी म्हणालीस? आता मी तुला सांगते, ऐक आता माझा उखाणा. हां सांग सांग बघू. ऐक ग. गुलाबाचे फूल हलते डुलू डुलू, गुलाबाचे फूल हलते डुलू डुलू, गीता आहे डुकराचे पिलू. काय मला डुकराचे पिल्लू म्हणालीस? थांब आता माझा उखाणा ऐक. दारापुढे अंगण, अंगणात पारिजात. दारापुढे अंगण, अंगणात पारिजातक, फुलांचा पडला सडा आणि तुझ्या आईचा. तू मला शिवी दिलीस. ऐक आता माझा उखाणा ऐक. तुलाही सांगते मी काय आहे. सांडगावला गेले मानगावला गेले, सांडगावला गेले मानगावला गेले, चांगली मैत्रीण मिळेना. सांडगावला गेले मानगावला गेले, चांगली मैत्रीण मिळेना, गेले पिपरी आणली झिपरी, मला मैत्रीण म्हणेच ना. काय ग, मी तुला मैत्रीण नव्हे, मी काय झिपरी आहे काय ग? आता तू पण माझा एक उखाणा ऐक. अगं बोल बोल, मी काय घाबरते की काय तुला? बर ऐकच मग. कपडे धुवायला गेली पाण्यात तर पाण्यात होतं शेवाळ, तुझ्याबरोबर मैत्री करून माझं निघालं दिवाळ. काय ग, मी तुझं दिवाळ काढलं काय ग? आता माझा उखाणा ऐक. बोल ग. दोडक्याच्या भाजीला शेंगदाणे कुटले, दोडक्याच्या भाजीला शेंगदाणे कुटले, आणि तुझ्याशी मैत्री करून माझे नशीबच फुटले. काय ग, तुझे नशीब माझ्यामुळे फुटले आहे का? आता माझा उखाणा सांगते, ऐक. सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत पेरला लसूण, सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत पेरला लसूण, सीता गेली रुसून म्हणून आणली तिला गाढवावर बसून. का मला तू गाढवावर बसून आणते? गीता आता तू बघच मी काय उखाणा घेते. आला आला रुखवत, ऐक व्यवस्थित ऐक. आला आला रुखवत, रुखवतात होता पेढा. आला आला रुखवत, रुखवतात होता पेढा, काकडी गीता आहे रेडा.